बदल करणाऱ्या केंद्र व राज्य सरकारचा निषेध असो. सर्व कामगारांना सव्वीस हजार रुपये व त्यावर किमान वेतन लागू झालाच पाहिजे. सव्वीस हजार रुपये वेतन व महागाई भत्ता किमान वेतन लागू झालाच पाहिजे. सव्वीस हजार रुपये वेतन किमान वेतन न देणाऱ्या केंद्रातील सरकारचा निषेध असो. सर्व कामगार कर्मचाऱ्यांना नऊ हजार रुपये व त्यावर पेन्शनचा महागाई भत्ता मिळालाच पाहिजे. सर्व कामगार कर्मचाऱ्यांना नऊ हजार रुपये पेन्शन व त्यावर महागाई भत्ता मिळालाच पाहिजे. प्रोत्साहन भत्ता भत्त्यातील जाचक अटी रद्द करा. बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेच्या जाचक अटी रद्द करा. हमारी युनियन, हमारी युनियन. बँकेचे खासगीकरण रद्द झालेच पाहिजे. सार्वजनिक क्षेत्राचे खासगीकरण करणाऱ्या सरकारचा निषेध असो. सरकारीकरण खासगीकरण करणाऱ्या सरकारचा निषेध असो. सरकार सार्वजनिक क्षेत्राचे खासगीकरण करणाऱ्या सरकारचा निषेध असो. सार्वजनिक क्षेत्र अडाणी अंबानीच्या घशात घालणाऱ्या सरकारचा निषेध असो. हमारी युनियन, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद,
महाराष्ट्र सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आश्वासन दिल्याप्रमाणे पेन्शन लागू केलीच पाहिजे. महाराष्ट्र सरकारने निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीच्या अगोदर दिलेले आश्वासन पाळलेच पाहिजे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन न देणाऱ्या सरकारचा निषेध असो. महाराष्ट्रातील तीन पायी सरकारचा निषेध असो. भेट घ्या आमची.